नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये होणाऱ्या तलाठी भरतीसाठी मागील वर्षांच्या तलाठी भरतीला जे काही प्रश्न आले होते त्यातील मराठी व्याकरणाचे प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पुढील तलाठी भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. आता आजचा पहिला प्रश्न आहे, काल जोरदार पाऊस पडला या वाक्याचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये कर्ता काय करतोय, विधान करतोय, एक गोष्ट बोलून दाखवतोय. म्हणून या ठिकाणी काय झालं, हे एक विधानार्थी वाक्य झालं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. आज्ञार्थी कधी असेल, जेव्हा वाक्यामध्ये आज्ञा, प्रार्थना, विनंती, उपदेश असेल तेव्हा त्या ठिकाणी आज्ञार्थी वाक्य. प्रश्नार्थी कधी, जेव्हा प्रश्न विचारला असेल तेव्हा प्रश्नार्थी. आणि उद्गारार्थी कधी, जेव्हा आपल्या मनातील भावना व्यक्त करण्यासाठी केवल प्रयोगी अव्यय वापरला असेल तेव्हा त्या ठिकाणी उद्गारार्थी. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक दोन, कवन या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. या ठिकाणी पहा मित्रांनो, कवन, कवन म्हणजे कविता आणि कविता म्हणजेच काव्य. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय चार, काव्य. ठीक आहे, नृत्य म्हणजे नाच, गायन म्हणजे गाणे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तीन, संताप शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. या ठिकाणी पहा मित्रांनो, संताप म्हणजे काय, तर तीव्र राग. त्याच्या विरोधात काय असणार आहे मग, खुश होणे म्हणजेच समाधान होणे. यालाच काय म्हणतो आपण, संतोष असं म्हणतो. ठीक आहे, संतापला विरुद्धार्थी कोणता शब्द असणार आहे, तर संतोष. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. संताप म्हणजे काय, तीव्र राग किंवा क्रोध, त्याच्या विरुद्धार्थी समाधान किंवा संतोष. पुढे पहा प्रश्न क्रमांक चार, नटसम्राट ही कलाकृती कोणत्या साहित्य प्रकारात मोडते? या ठिकाणी पहा मित्रांनो, नटसम्राट हे काय आहे, तर कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांनी लिहिलेलं एक नाटक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, नटसम्राट हे काय झालं, नाटक, म्हणजे पर्याय तीन. ठीक आहे, कुसुमाग्रज पूर्ण नाव काय, विष्णू वामन शिरवाडकर. आणि मित्रांनो, यांचा जन्मदिवस म्हणजेच सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस दरवर्षी मराठी भाषा गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, याबद्दलची माहिती आपण इतर व्हिडिओमध्ये ऑलरेडी पाहिलेली आहे. त्यासोबतच जर तुम्हाला लेखकांची पूर्ण माहिती पाहायची असेल, जे जे लेखक किंवा ज्या ज्या लेखकांवर त्यांच्या पुस्तकांवर परीक्षांना प्रश्न आलेले आहेत किंवा येतात त्यांची पूर्ण माहिती हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवर लवकरच तुम्हाला एक अपडेट देण्यात येईल. त्या अपडेटनुसार लवकरच तुमच्यासाठी एक पी डी एफ दिली जाणार आहे, ज्यामध्ये मराठीतील महत्त्वाचे पुस्तके तसेच इतर भाषांमधील महत्त्वाचे पुस्तके आणि महत्त्वाचे लेखक यांची माहिती आणि यांच्यावरील प्रश्नोत्तरे पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे ती पी डी एफ हवी असेल तर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. पुढे पहा पाचवा प्रश्न, निबिड या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. या ठिकाणी पहा मित्रांनो, निबिड म्हणजे काय? अतिशय दाट. आपण काय म्हणतो? निबिड जंगल म्हणजे काय? अतिशय दाट जंगल. आणि मित्रांनो त्याला समानार्थी शब्द कोणता येणार आहे? तर घनगर्द. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन, निबिडला समानार्थी घनगर्द म्हणजेच दाट. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सहा, नक्षा उतरणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. या ठिकाणी पहा मित्रांनो, समजा एखाद्या व्यक्तीमध्ये खूप गर्व आहे, परंतु एखादी गोष्ट अशी घडते ज्यामुळे त्याचा गर्व कमी होतो किंवा त्याचा गर्व नष्ट होतो, याला काय म्हणायचं? नक्षा उतरणे. म्हणजे आपलं उत्तर काय? नक्षा उतरणे म्हणजे पर्याय तीन, गर्व नष्ट होणे. ठीक आहे. सुरुवात होणे म्हणजे काय? शुभारंभ होणे किंवा ओनामा होणे. ठीक आहे. तसेच निरर्थक बडबड करणे म्हणजे काय? तर बरळणे. ठीक आहे. आणि तारांबळ उडणे म्हणजे काय? गोंधळ होणे. पुढे पहा प्रश्न क्रमांक सात, कणिक तिंबणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. या ठिकाणी पहा मित्रांनो, कणिक तिंबणे म्हणजे काय? एखाद्याला खूप मार देणे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन, कणकीसारखं मारणे किंवा कणकीसारखं मळून घेणे म्हणजेच काय? खूप मार देणे. प्रश्न क्रमांक आठ, शेतकऱ्यांनी शेतात भाताची रोपे लावली, वाक्यातील प्रयोग ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रयोग कसा ओळखायचा यावर आपण खूप साऱ्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये माहिती पाहिलेली आहे. त्यासोबतच आपली ए टू झेड मराठी व्याकरण सिरीज देखील यूट्यूबवर उपलब्ध आहे, ती सिरीज पहा, तुम्हाला त्यातून नक्कीच फायदा होईल. आता या ठिकाणी काय विचारलंय? प्रयोग ओळखायचा आहे. प्रयोग आपण कसा ओळखतो? तर सुरुवातीला वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद शोधतो आणि त्यानंतर क्रियापदाचं रूप हे कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदलत असेल तर कर्तरी प्रयोग, कर्माच्या लिंगवचनानुसार बदलत असेल तर कर्मणी प्रयोग, आणि जर दोन्हीनुसार बदलत नसेल तर भावे प्रयोग. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, शेतकऱ्यांनी शेतात भाताची रोपे लावली. या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये शेतकऱ्यांनी हा काय आहे? कर्ता. शेतकरी हा कर्ता. शेतात भाताची रोपे ही दोन काय आहेत? कर्म. आणि लावली हे क्रियापद आहे. आता या ठिकाणी पहा, शेतकऱ्यांनी लावली किंवा शेतकऱ्याने लावली, काय झालं या ठिकाणी?
क्रियापदाचं रूप लावली हे आहे असं राहतंय, म्हणजे कर्तरी प्रयोग नाही, कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदलत नाही. पुढे पहा, या वाक्यातील कर्म कोणता आहे? भाताची रोपे. आता काय पाहिलं आपण? भाताची रोपे लावली. जर आपण म्हटलं की भाताचे रोप काय होणार? लावले, म्हणजे काय होतं? जर कर्माच्या अनेक वचनाचं एक वचन केलं तर काय होणार? लावलीचं लावले होईल. म्हणजेच कर्मानुसार क्रियापदाचं रूप बदलतंय, म्हणजे कोणता प्रयोग असणार आहे? कर्मणी प्रयोग. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे, या ठिकाणी कर्मणी प्रयोग आलाय. कशावरून? कारण या ठिकाणी क्रियापदाचं रूप आहे ते कर्माच्या लिंगवचनानुसार बदलत आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक नऊ, गाव करी ते राव न करी या म्हणीचा अर्थ सांगा. या ठिकाणी पहा, रावाकडे कितीही पैसा असेल तरी देखील काही गोष्टी अशा असतात ज्यासाठी खात्रीलायक माणसं हवी असतात किंवा एकी हवी असते. ती जर आणि एकटा राव ती गोष्ट करू शकत नाही, म्हणजेच गाव एकीनं जी गोष्ट करू शकतं ती गोष्ट एकटा राव करू शकत नाही. म्हणजेच आपलं उत्तर काय असणार आहे? श्रीमंत माणसापेक्षा जनता एकीच्या बळावर काम करते. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे, श्रीमंत माणूस जर एकटा असेल तर काही करू शकणार नाही, परंतु जनता असेल आणि एकीनं काम करेल तर त्या ठिकाणी खूप मोठ्या गोष्टी साध्य होऊ शकतात. यासाठी कोणती म्हण असेल? गाव करी ते राव न करी. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक दहा, प्रगल्भ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रगल्भ म्हणजे काय? एखादा परिपक्व असलेला, म्हणजेच मोठा असलेला, अनुभव असलेला. ठीक आहे, त्याच्या विरुद्धार्थी कोणता असणार आहे मग? बालिश. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय दोन, प्रगल्भला विरुद्धार्थी बालिश. प्रगल्भला विरुद्धार्थी कोणता शब्द? बालिश. ठीक आहे, तर मित्रांनो प्रगल्भला समानार्थी कोणता? जाणता किंवा परिपक्व किंवा अनुभव संपन्न. ठीक आहे, प्रश्न क्रमांक अकरा, रसिक शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. मित्रांनो रसिक म्हणजे काय? एखाद्याला जर एखादी गोष्ट आवडत असेल तर त्या गोष्टीसाठी तो व्यक्ती काय असणार आहे? रसिक असणार आहे. त्याचप्रकारे जर एखाद्या व्यक्तीला एखादी गोष्ट आवडत नसेल तर त्याला काय म्हणणार आपण? अरसिक म्हणणार. म्हणजे या ठिकाणी रसिकला विरुद्धार्थी कोणता शब्द? अरसिक. म्हणजे पर्याय चार हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक बारा, काळ्या दगडावरची रेघ या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. या ठिकाणी पहा मित्रांनो, काळ्या दगडावरची रेघ म्हणजे काय? अशी रेघ जी कधीही बदलणार नाही अशी, म्हणजेच न बदलणारी गोष्ट. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तेरा, शेती या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द शोधा. या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण काय म्हणतो? गावाकडे शेती भाती आहे, म्हणजे त्या ठिकाणी काय झालं? शेतीला भाती हा जोड शब्द येतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन, शेती भाती. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे. तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही देहाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा, प्रश्न क्रमांक चौदा, जयंत नारळीकर यांच्या आत्मचरित्राचे नाव सांगा. या ठिकाणी पहा मित्रांनो, जयंत नारळीकर हे एक वैज्ञानिक लेखक होते जे लहान मुलांसाठी वैज्ञानिक पुस्तकं लिहायचे. ठीक आहे, तर मित्रांनो त्यांचं आत्मचरित्र आहे चार नगरातले माझे विश्व, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे, मग पुढे पहा, भूमी भूमी ही कुसुमाग्रजांची एक कविता आहे किंवा कविता संग्रह आहे. आलोक हे काय आहे, विसख वि स खांडेकर यांचा एक लघुनिबंध संग्रह आहे. ठीक आहे, आणि बोलावे ते आम्ही हे गंगाधर गाडगीळ यांचं चरित्र आहे. ठीक आहे, ठीक आहे. प्रश्न क्रमांक सोळा, भारतीय सैनिकांनी शत्रूच्या सैन्याला टिंबटिंब रिकाम्या जागी योग्य वाक्यप्रचाराचा वापर करा. या ठिकाणी पहा, शत्रूला काय करतो आपण, हरवतो, पराभूत करतो किंवा धूळ चारतो, म्हणजे आपलं उत्तर काय, भारतीय सैनिकांनी शत्रूच्या सैन्याला धूळ चारली, म्हणजे पर्याय दोन. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सतरा, तो नक्की घरी येईल या वाक्याचे नकारार्थी रूप ओळखा. या ठिकाणी पहा, नकारार्थी वाक्य करताना काय करायचं, वाक्याचा अर्थ बदलला नाही पाहिजे, फक्त त्यातील शब्द बदलायचे असतात. मग या ठिकाणी पहा, तो नक्की घरी येईल याच्या विरुद्धार्थी काय होणार आहे, तो घरी आल्याशिवाय राहणार नाही, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय तीन. काय झालं, फक्त शब्द बदलले परंतु जे वाक्य आहे ते आहे असं राहिलं. ठीक आहे, तो नक्की घरी येईल, नकारार्थी काय होतं, तो घरी आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामध्ये फक्त काय झालं, शब्द नकारार्थी झाले परंतु वाक्याचा अर्थ तोच राहिला. प्रश्न क्रमांक अठरा, सूर्योदय या समासाचा योग्य विग्रह करा. या ठिकाणी पहा, सूर्योदयाचा विग्रह कसा होतो, सूर्याचा उदय, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. या ठिकाणी काय होतंय तर विग्रह होताना चा ची चे हे प्रत्यय लागतायत, म्हणून या ठिकाणी तत्पुरुष समास असणार आहे. म्हणजे विग्रह होताना सामासिक शब्दामध्ये जर शब्दयोगी अव्यय किंवा प्रत्यय जोडली जात असतील तर त्या ठिकाणी तत्पुरुष समास असतो. प्रश्न क्रमांक एकोणीस, आदिम या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. या ठिकाणी पहा मित्रांनो, आदिम म्हणजे काय? जो खूप आधी अस्तित्वात होता असा, म्हणजेच जो मूळचा आहे असा, याला काय म्हणणार? आदिम. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार, आदिम म्हणजे मूळचा. प्रश्न क्रमांक वीस, भाजीपाला हा समास ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, भाजी आणि पाला हे दोन शब्द एकमेकांना जोडून आलेले आहेत आणि मित्रांनो जेव्हा दोन समान महत्त्व असणारे शब्द एकत्र येतात तेव्हा त्या ठिकाणी द्वंद्व समास असतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन, द्वंद्व समास. ठीक आहे, त्यासोबतच पहा मित्रांनो, ज्यावेळी दोन्ही पदे महत्त्वाची असतात तेव्हा त्या ठिकाणी द्वंद्व समास होतो. त्यासोबतच जर त्याच्यामध्ये इतर पदांचा देखील अंतर्भाव होत असेल, म्हणजेच भाजीपालाचा विग्रह होताना भाजीपाला आणि इतर भाज्यांचे प्रकार असतील तर त्या ठिकाणी काय होणार? समाहार द्वंद्व असणार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, अचूक वाक्यरचना कोणती आहे ते शोधा. या ठिकाणी पहा, श्रवण, संभाषण, वाचन आणि लेखन. या ठिकाणी लेखन दिलंय हे चुकलं. या ठिकाणी श्रवण, संभाषण, वाचन, लेखन यामधून आपली भाषा हे चुकलं. श्रवण, संभाषण चुकलं. म्हणजे काय असणार आहे पहा या ठिकाणी श्रवण, संभाषण, वाचन आणि लेखन यातून आपली भाषा विकसित होते. म्हणजे पर्याय चार हे योग्य आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बावीस, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रमाण लेखनामध्ये तज्ञ कसं लिहायचं असतं? जला ज्ञ असतं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय दोन. ठीक आहे, इतर शब्द पूर्णपणे बरोबर आहे. तर या ठिकाणी ज्ञला ज जोडला असेल तर तो शब्द प्रमाण लेखनानुसार योग्य असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी नपुंसकलिंगी व एकवचनी स्वतंत्र असते तेव्हा कोणता प्रयोग होतो? या ठिकाणी पहा काय पाहिलं आपण, जर कर्त्याच्या लिंगवचनानुसार क्रियापदाचं रूप बदललं तर कर्तरी, कर्माच्या बदललं तर कर्मणी आणि दोन्हीनुसार नाही बदललं तर भावे प्रयोग. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय एक भावे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, महिन्याची अखेर होती त्यात चार पाच पाहुणे घरी आले, या प्रसंगी कोणती म्हण लागू पडेल? या ठिकाणी पहा, महिन्याची अखेर होती म्हणजे पगार अजून आलेला नव्हता आणि आलेला पगार संपलेला होता. अशातच आणखी काय झालं, चार पाच पाहुणे घरी आले म्हणजेच काय झालं तर आधीच अडचणीत असताना त्याच्यामध्ये आणखी भर पडणे, यासाठी कोणती म्हण असते? दुष्काळात तेरावा महिना. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. प्रश्न क्रमांक पंचवीस, निळ्या रंगाचे एक रत्न या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. या ठिकाणी पहा मित्रांनो, निळ्या रंगाचं चमकणारं रत्न त्याला आपण काय म्हणतो? मराठीमध्ये इंद्रनील आणि हिंदीमध्ये नीलम. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय एक, इंद्रनील. ठीक आहे, निळकंठ सामासिक शब्द आहे बहुव्रीही समासातील. तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. अपेक्षा आहे की तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरे व्यवस्थितपणे समजली असतील. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील प्रश्नांची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि आपलं चॅनल तुमच्या जवळच्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आणि तलाठी भरती, पोलीस भरती यासारख्या परीक्षांसाठी तयारी करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.